Hi, hello, welcome. मी तेजल चौकीकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अभिनेता प्रभासचा सालार चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आलाय. सालार या चित्रपटाचा हा दुसरा ट्रेलर आहे. या आधी देखील या चित्रपटाचा एक ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. आता प्रभासच्या सालार या चित्रपटाच्या दुसऱ्या ट्रेलरमध्ये जबरदस्त डायलॉग्स आणि action सीन्स आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसंच या ट्रेलरमधील श्रुती हसन आणि पृथ्वीराज सुकुमारन यांच्या लुकनं देखील अनेकांचं लक्ष वेधलंय. सालार या चित्रपटाच्या दोन वाजून त्रेपन्न मिनिटांच्या ट्रेलरमध्ये action सीन्स बघून तुमच्या अंगावर अक्षरशः शहारे येतील. या ट्रेलरमध्ये खानसार नावाच्या जंगलाची गोष्ट दाखवण्यात आली आहे. खानसार की कहाणी तब बदली जब दो जिगरी दोस्त कट्टर दुश्मन बन गए, हा डायलॉग सालार या चित्रपटाचा जबरदस्त ट्रेलर आहे, जो या ट्रेलरमध्ये आपल्याला ऐकायला येतो. ट्रेलरमध्ये Prabhas सोबत श्रुती हसन आणि पृथ्वीराज सुकुमारन यांच्या देखील झलक आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अभिनेता प्रभासनं सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून सालार चित्रपटाच्या दुसऱ्या ट्रेलरची माहिती चाहत्यांना दिली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय, खानसारच्या हिंसक जगात प्रवेश करा. बावीस डिसेंबर रोजी प्रभासचा सालार हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तेलुगू, मल्याळम, तमिळ, कन्नड आणि हिंदी या भाषांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. सालार पार्ट एकला Central Board of Film Certificate कडून सी बी एफ सी म्हणजेच सेन्सॉरकडून ए प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. या चित्रपटाचा रन time दोन तास आणि पंचावन्न मिनिटे एवढा असणार आहे. सालार या चित्रपटात Prabhas शिवाय पृथ्वीराज सुकुमारन, श्रुती हसन, टिनू आनंद, ईश्वरी राव, जगपती बाबू, श्रिया रेड्डी आणि गरुड राम यांच्या भूमिका आहेत. या चित्रपटाचे दिग्दर्शन प्रशांत नील यांनी केलं आहे. दरम्यान या सालार चित्रपटाला टक्कर देण्यासाठी शाहरुखचा डंकी सिनेमा ही त्याच वेळी प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे आता या दोन्ही चित्रपटांची जुगलबंदी बॉक्स ऑफिसवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता प्रभासचा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर कितीचा गल्ला जमवणार हे पाहणं आता औत्सुकतेचं ठरणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.